हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ विशेष आहे तो म्हणजे आज आमच्या घरी कोण येणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. पहिल्यांदा आमच्या घरी येणार आहेत माझे सासरे आणि तर त्यांचं काहीतरी काम आहे हॉस्पिटलचं, त्यासाठी पण आणि नातवंडांना भेटायला पण ते येणार आहेत. तर त्याने सईंशीजू खूप एक्सायटेड आहेत बाबा येणार आहेत म्हणून. ते रात्रीच येणार होते पण का त्यांना गाडी वगैरे भेटली नाही, त्याच्यामुळे कॅन्सल झालं आणि आता ते सकाळी येणार आहेत. आणि रात्री आले ते पुण्यामध्ये थांबले होते आणि आत्ता ते इकडे निघणार आहेत. तर माझं इथं स्वयंपाकाचं काम चालू आहे. तर स्वयंपाक करायचा होता, तर काय स्वयंपाक करावा काय सुचेना, पण आता चाललं होतं माझं छान अशी भाजी वगैरे करायची पावट्याची आणि त्याचबरोबर कारल्याची भाजी बनवली आणि आणखी गोसावळ्याची पण भाजी बनवली होती. ते पण गोसाळे पप्पांनी गावाकडून ताजे ताजे आणले होते म्हणून त्याची भाजी बनवली मी. इथं संध्याकाळी मी सईशूची चपाती तर होते त्यांना दोन तीन आणि इथं मी भाकरी बनवत आहे, कारण पप्पांना पण भाकरच आवडती. बाजरीची मस्त भाकर बनवत आहे, नाही बाजरी नाही ज्वारी, सॉरी हां, ज्वारीची भा भाकरी बनवत आहे मस्त. गावाकडूनच मी पीठ आणलं होतं दळून, आता आता थोडंच राहिलेलं आहे पीठ हे पण, कारण मी रोज बनवत असते संध्याकाळी माझ्यासाठी आणि ह्यांच्यासाठी, कारण सईसुजी बिलकुल खात नाही. तर आता मस्त चप भाकरी बनवल्या मी.
बनियनवर काढते बरे पॅन्ट आपली.
क्या लगा क्या लगा मम्मा?
आजीला का नाही आणलं म्हणा बाबांना?
बाबा आमचा परवा हा बेजार झाला आता काय.
आजी आली असती मग काय करत असतं आहे की नाही?
हे बघ, हे बघ, आता इकडे बघ. हेर वाघ आणि तिसरा वाघ आणि बाबा गोराकडचे बाबा
बाबा आले आमचे, बाबा आले.
आहे ना?
बाळाला आज तीन तीन.
किसमें लगता है सही बाबा देखने में मुझे?
आता काय बाबांच्या मांडीवरच उठायचं नाही वाटते. नाही ना उठायचं.
कर बैक कर गया।
देव पावलाय आम्हाला आहे ना? बाबा देव आला इकडे.
किसमें लगता है सही बाबा देखने में मुझे?
आता काय बाबांच्या मांडीवरच उठायचं नाही वाटते. नाही ना उठायचं.
कर बैक कर गया।
देव पावलाय आम्हाला आहे ना? बाबा देव आला इकडे.
अय श्री, श्री काय तू जातो का बाबाबरोबर गावाला?
मग
हा
मोबाईल बघितला बरं का त्यांनी?
हा मोबाईल घेईन ना.
हम्म.
हम्म.
काय काय
हम्म. चल.
चला बाबाला बाय बाय करा.
हम्म, चला बाय बाय.
कधी जायचं लग्नाला? आजच जायचं.
बाबाला जे जे कोण करणार चाललेत बाबा तर
आता शाळेत असं करतो, आधी सुट्टी काढतो.
हम्म.
हा, वापस नाही.
पण चालले ड्युटीला.
ओके.
ठेवलेला का लागलो पण गेले का?
बरं, किती दिले तर सोडते सांग. नाही त्याचं वावर मला स्टाम्प.
याच्यावर शर्ट आहे ते मला आवडतो.
हा ब्ल्यू कलर छान आहे. चला बाबाला पप्पाला बाय बाय करा.
हम्म, बाय बाय राधा. हम्म. हे पिल्लू आवडताय माझा पिल्लू. हम्म. येड्या नको करू मम्मीला बस.
आता नाही करत, आता लय हुशार झाली ती.
बाबा तो ऊपर ही चल गए.
<laughs>
हा, गडी झाली. लय गडी आहे ते. बाय बाय. बाबा गेला बाबा बाबांना बाय होय, जरा गंमतच येईल ना. कुठं जायचं तुला? पप्पा बरोबर जायचं, माझ्या बरोबर यायचं.
त्याला फक्त दरवाजा उघडला की लगेच निघतो.
टोपीमुळे जरा जरा हे झाली, पण टोपी लागणार आहे.
हा हा चल, okay okay, bye bye bye, good night.
हम्म. हा, गुड नाईट.
सावकाश जावा पप्पा.
हा, तर तुम्ही गेला फोन करू.
हा हा
हो. आता गेलं तर सकाळ.
आणली ना बाळाला.
तीन टिच्ची लगाई, हाँ, दो हाथ पे और एक पैर पे.
हा
फर्स्ट बार हाथ पे लगाया ना,
दीदीचं सर लागलं.
ऐसे ऐसे करा तो ठीक है ना.
हा
फर्स्ट बार टिच्ची लगाई बहुत रोया, फिर दूसरी बार लगाया तो एकदम चुप रहा. जब पैर का लगाया ना तब क्या गया पता है? हाँ पहन रही, जल्दी पहन.
चलो स्कूल जाना है. बाबू तुला टुच्ची केली, कुठे गेली बघू पाहायला माझ्या बालाला.
दस मिनट, पाँच मिनट. ए, उधर नहीं, इधर आके रखी है.
तर हा व्हिडिओ मी सकाळी बनवत आहे, कारण रात्री पप्पा गेलेले आहेत आमचे साडेआठ वाजता आणि ह्यांना पण जायचं होतं नऊ वाजता ड्युटीला. त्याच्या आधी ह्यांनी पप्पांना बसून दिलेलं आहे गावाकडच्या बसमध्ये. आणि कारण रात्रीचं ह्याच्यासाठी गेलेत जेणेकरून सकाळीपर्यंत ते पोहोचतील, कारण शेतातली खूप सारी कामं वगैरे असतात त्यासाठी. तर पप्पांनी म्हटले नाही, मी म्हटलं तर राहा म्हणून, तर ते म्हटले नको, कारण सकाळी परत बसून दिलं तरी सकाळच्याला त्यांना जाण्यासाठी पूर्ण दिवस जाईल, त्यापेक्षा रात्रीचं कसं गेलं तरी चालतंय. तर ते मग संध्याकाळीच आपली गाडीत बसून गेले. आणि सकाळी त्यांचा फोन आला होता, ते तर पाच वाजता पोचले होते घरी आणि त्यांनी सात वाजता कॉल केला होता की पोचलो म्हणून. आणि फायनली म्हणजे पप्पा आले तर खरंच खूप छान वाटलं दोन दिवस. आणि ते हॉस्पिटलचं त्यांचं थोडंफार काम होतं ते त्यासाठी आले ते. आणि पप्पांचं हॉस्पिटलचं काम पण झालं आणि ते पण एकदम छानपैकी झालेलं आहे त्यांचं काम. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि असेच आपले छान छान व्हिडिओ पाहायला विसरू नका. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.